नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण नर्मदा परिक्रमेत आमचे अण्णा चालत आहेत, त्या संदर्भाने नर्मदा परिक्रमेविषयी काही जाणून घेण्याचा प्रयत्न करू. खरं तर नर्मदा परिक्रमा ही नर्मदा नदीच्या या पवित्र काठाकाठाने अमरकंटक ते अरबी समुद्र या दिशेने जात असते, तर तशीच परत ती उलट दिशेने माघारी येत असते. 3 ते 4 हजार किलोमीटर चालला जाणारी ही आध्यात्मिक यात्रा, या संदर्भाने आज आपण काही माहिती पाहणार आहोत.
येथूनच दिंडे जाते नर्मदे मातेचे, उधळण होती देवा आम्ही रबक्याचे.
येथूनच दिंडी जाते नर्मदा मातेची, उधळण होती देवा विरबुक्याची.
जाते मी भेटाया नर्मदे मातेला, जाते माहेराला बाई, जाते माहेराला, जाते माहेराला बाई, जाते माहेराला. जाते माहेराला बाई, जाते माहेराला, जाते माहेराला बाई, जाते माहेराला. झाडा झोडपान रान पाखरान, नर्मदे मातेची वाट धावाची मनान. झाडा झोडपान रान पाखरान, नर्मदे मातेची वाट धावाची मनान. जाते मी नर्मदे मातेला, जाते माहेराला बाई, जाते माहेराला, जाते माहेराला बाई, जाते माहेराला, आला बाई, जाते माहेराला. जाते मी भेटाया नर्मदा मातेला,
भेटाया नर्मदा मातेला, बाई मी जाते माहेराला, जाते माहेराला बाई मी जाते माहेराला, बाई मी जाते माहेराला.
जाते माहेराला जाते माहेराला लाटावरी लाटा दिंड्या पताकाच्या लाटा, नर्मदे मातेची वाट. लाटावरी लाटा, लाटावरी लाटा दिंड्या पताकाच्या लाटा, भंडारीची वाट. लाटावरी लाटा दिंड्या पताकाच्या लाटा, नर्मदे माते मला लवकर भेटा. लाटावरी लाटा दिंड्या पताकाच्या
लाटा नर्मदा माते मला लवकर भेटा. मी नर्मदा मातेला
भेटाया जाते माहेराला बाई, जाते माहेराला, जाते माहेराला
बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई जाते माहेराला.
जाते हा जाते
मी भेटाया नर्मदा मातेला, मी भेटाया नर्मदा मातेला. जाते माहेराला बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई जाते माहेराला,
जाते माहेराला,
जाते माहेराला.
छान एकदम.
जवळी तया जवळी, तया जवळी, तया जवळी, तया जवळी, तया जवळी.
जवळी देव
तया जवळी देवा भक्ती
जवळी देव भक्ती भावे उभा.
तया जवळी देवा भक्ती भाव उभा.
स्वानंदाचा बाबा
तया दिसे.
जैशी गंगा वाहे तैसे त्याचे मन.
जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन.
जैशी गंगा वाहे तैसे त्याचे मन.
जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन.
भगवंत जाय
तया जवळी,
भगवंत जाय
तया जवळी, तया जवळी, तया जवळी, तया जवळी, तया जवळी, तया जवळी.
तया दिसे रूप अंगुष्ठा प्रमाण.
तया दिशे रूप प्रमाण,
तया दिशे रूप अनुष्ठा प्रमाणे.
तया दिशे रूप प्रमाण,
अनुभवी गुण जाणतसे, जाणतसे. अनुभवी गुण जाणतसे, जाणतसे.
अनुभव गुण जाणतसे, जाणतसे. अनुभव गुण जाणतसे, जाणतसे.
जैशी गंगा वाये तैसे त्याचे मन.
जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन,
जैशी गंगा वाये तैसे त्याचे मन.
जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन.
भगवंत जाय तया जवळी, तया जवळी. भगवंत जाय तया जवळी.
तया जवळी, तया जवळी, तया जवळी, तया जवळी, तया जवळी.
पिकाला चाळ जोराची राहिली.
काका.
तुम्ही आत्ता म्हणले ते मैयाचं गाणं, ते म्हणा, ते म्हणा बरं, ते मला रेकॉर्ड करायचे.
हा. त्यांनी केलं ना.
आवडीने आवडीने देवा आवडीने ब्रह्मरस आवडीने देवा देवा देवा